सेवा कशी आहे?
इश्काच्या फंदात तुझ्या नादात झाली या माझी बेजारी.
इश्क्याच्या फंदात तुझी नादात झाली या माझी बेजारी.
इश्काच्या फंदात तुझ्या नादात झाली माझी बेजारी. मला धावशील का पुन्हा धावशील का इश्काची तुझी तिजोरी. मला धावशील का पुन्हा धावशील का इश्काची तुझी तिजोरी.
धावशील का पुन्हा धावशील का इश्काची तुझी तिजोरी. धावशील का पुन्हा धावशील का इश्काची तुझी तिजोरी.
मला धावशील का पुन्हा धावशील का इश्काची तुझी तिजोरी. मला धावशील का पुन्हा धावशील का इश्काची तुझी तिजोरी.
धावशील का पुन्हा धावशील का इश्काची तुझी तिजोरी. मला धावशील का पुन्हा धावशील का इश्काची तुझी तिजोरी.
माझा पोपट मिठू मिठू बोलतोय, तुझ्या मैनेला पाहून डोलतोय.
माझा पोपट मिठू मिठू बोलतोय, तुझ्या मैनेला पाहून डोलतोय.
माझा पोपट मिठू मिठू बोलतोय, तुझ्या मैनेला पाहून डोलतोय.
माझा पोपट मिठू मिठू बोलतोय, तुझ्या मैनेला पाहून डोलतोय.
तो कवा बी कुठं बी नडतोय,
फोड पेरूची खायला बघतोय, पेरूची खायला बघतोय, पेरूची खायला बघतोय, पेरूची खायला बघतोय,
फोड पेरूची खायला बघतोय,
फोड पेरूची खायला बघतोय,
फोड पेरूची खायला बघतोय,
फोड पेरूची खायला बघतोय.
इच्छा हिताची पुरी मनाची सांज सकाळी दुपारी.
इच्छा हिताची पुरी मनाची
सांज सकाळी दुपारी. मला धावशील का पुन्हा धावशील का इष्टाची तुझी तिजोरी. मला धावशील का पुन्हा धावशील का इष्टाची तुझी तिजोरी.
मला धावशील का पुन्हा धावशील का इष्टाची तुझी तिजोरी. मला धावशील का पुन्हा धावशील का इष्टाची तुझी तिजोरी.
मला धावशील का पुन्हा धावशील का इष्टाची तुझी तिजोरी. का धावशील का पुन्हा धावशील का इष्टाची तुझी तिजोरी.
मला धावशील का पुन्हा धावशील का इष्टाची
तिजोरी, मला धावशील का पुन्हा धावशील का, इश्काची तुझी तिजोरी. प्रेम आपलं शॉर्टकट चालतंय, माझ्या मनाला जरास सलतंय. प्रेम आपलं शॉर्टकट चालतंय, तुझ्या मनात दारात चालतंय. प्रेम आपलं शॉर्टकट चालतंय, माझ्या मनाला जरास चालतंय. प्रेम आपलं शॉर्टकट चालतंय, तुझ्या मनात दारात चालतंय. आणि इश्काचं खळबळ हलतंय, ढगाला लागताच गळतंय, ढगाला लागताच गळतंय, लागताच गळतंय, ढगाला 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 लागताच गळतंय. ये जर इकडे जाऊ तिकडे, माझ्या जवानीची चाकू अंधारी. ये जर इकडे जाऊ तिकडे, माझ्या जवानीची चाकू अंधारी. मला धावशील का पुन्हा धावशील का, इश्काची तुझी तिजोरी ग. मला धावशील का पुन्हा धावशील का, इश्काची तुझी तिजोरी.
मला धावशील का पुन्हा धावशील का, इश्काची तुझी तिजोरी. मला धावशील का पुन्हा धावशील का, इश्काची तुझी तिजोरी.
धावशील का पुन्हा धावशील का, इश्काची तुझी तिजोरी ग. मला धावशील का पुन्हा धावशील का, इश्काची तुझी तिजोरी. इश्काच्या फंदात तुझ्या नादात झाली माझी बेदारी.
इश्काच्या फंदात तुझ्या नादात झाली माझी बेदारी. मला धावशील का पुन्हा धावशील का, इश्काची तुझी तिजोरी.
मला धावशील का पुन्हा धावशील का, इश्काची तुझी तिजोरी. दादा दादा इश्काची तुझी तिजोरी. दादा दादा इश्काची तुझी तिजोरी. दादा दादा इश्काची तुझी तिजोरी.
आहा. सागर शिंदे, तुम्हाला असं एक म्हणायचं आहे.
आहा, काय?
तर बाई,
बाई पुढे या.
तुमचं
नक्की ही बाईच आहे का?
नाही, बाईच आहे.
बाईच आहेत का या?
हो हो बाई.
तुम्हाला कोण दिसतंय?
अहो, मला बाईमधला आणि गाड्यामधला काय फरक कळत नाही. अहो, ह्या जर बाईला बाई म्हणावा तर हिचं होटाव ना कसं?
बाई मधला आणि गड्यामधला फरक कळण्यासाठी मांडवा खालनं जावं लागतं.
असं
म्हणजे कळतं.
म्हणजे सांगाय पाहिजे.
हो बाई.
बाप्या का बाई
कळे ना काही,
जगच भेंडाळलं, नीतीला मोडून.
डुंगणात सोडून डोईला गुंडाळलं. नीतीला मोडून डुंगणात सोडून डोईला गुंडाळलं. हरि ओम हरी दुनिया नाही बरी, हरि ओम हरी दुनिया नाही बरी. बाप चाले नाना परी आज भूमीवरी, बाप चाले नाना परी आज भूमीवरी. हरि ओम हरी दुनिया नाही बरी, हरि ओम हरी दुनिया नाही बरी. बाप चाले नाना चाले आज भूमीवरी, बाप चाले नाना चाले आज भूमीवरी. यानं विशील टांगून लाज, केलं शरीर उघड आज. यानं इशीला टांगून लाज, केलं शरीर उघड आज. यानं वेशीला टांगून लाज, केलं शरीर उघड आज. यानं इशीला टांगून लाज, केलं शरीर उघड आज. उघड्या शरीराचा अंदाज घेणं टपले तिरंदाज. उघड्या शरीराचा अंदाज घेण्या टपले फरंदाज. शरीराचा अंदाज घेणं टपले तिरंदाज. ओठात शिळ मिशीला पिळ, ओठात शिळ मिशीला पिळ, प्रेम्यानं भंजाळलं. आणि तिला मोडून डोळात सोडून डोईला गुंडाळला. हरि ओम हरी दुनिया नाही बरी, हरि ओम हरी दुनिया नाही बरी. बाप चाले नाना चाले आज भूमीवरी, बाप चाले नाना चाले आज भूमीवरी. हरि ओम हरी दुनिया नाही बरी, हरि ओम हरी दुनिया नाही बरी. बाप चाले नाना चाले आज भूमीवरी, बाप चाले नाना चाले आज भूमीवरी. बाणा मर्दाचा सुन ठावा, बळच जाती त्या नारीचा गावा. बळच जाती त्या नारीचा गावा, बळच जाती त्या नारीचा गावा. मर्दाचा सुन ठावा, बळच जाती त्या नारीचा गावा. बळच जाती त्या नारीचा गावा, बळच जाती त्या नारीचा गावा. लागे कलंक शाळेच्या नावा, जातो कोर्टात उगाच दावा. जातो कोर्टात उगाच दावा, जातो कोर्टात उगाच दावा. इश्काच्या पोटी लागून पाटी, इश्काच्या पोटी लागून पाटी, प्रेम्यानं उधाळलं.
नीतीला मोडून डोनात सोडून डोईला गुंडाळला. हरि ओम हरी दुनिया नाही बरी, हरि ओम हरी दुनिया नाही बरी. बाप चाले नाना चाले आज भूमीवरी, बाप चाले नाना बरी आज भूमीवरी. हरि ओम हरी दुनिया नाही बरी, बाप चाले नाना बरी आज भूमीवरी. बाई शेवट काय सांगितलंय? मोमीन कवठेकर म्हणे दत्ता, आणि या बायांच्या हातात सत्ता. मोमीन कवठेकर म्हणे दत्ता, आली बायांच्या हातात सत्ता. मोमीन कवठेकर म्हणे दत्ता, आली बायांच्या हातात सत्ता. मोमीन कवठेकर म्हणे दत्ता, आली बायांच्या हातात सत्ता. फार वाईट याचा कित्ता, कधी लागना कुणाला पत्ता, लागे ना कुणाला पत्ता, कुणा लागे ना कुणाला पत्ता. उगळून भीती गुळून भीती, उगळून भीती गुळून भीती, गावाला गुंडाळलं. नीतीला मोडून डोनात सोडून डोईला गुंडाळलं. ए हरि ओम हरी दुनिया नाही बरी, पाप चाले नाना परी आज भूमीवरी, पाप चाले नाना परी आज भूमीवरी. हरि ओम हरी दुनिया नाही बरी, हरि ओम हरी दुनिया नाही बरी. बाप चाले नाना चाले आज भूमीवरी, बाप चाले नाना चाले आज भूमीवरी, बाप चाले नाना चाले आज भूमीवरी.
लिंग तेराव मानव जातीत. याच्यासाठीच एवढं चाललंय. याचे चोचले पुरवायला माणसाचं उभं आयुष्य जातं बाई. तेराव्याचं. हा. 12 ज्योतिर्लिंग देवादिकात, लिंग तेराव मानव जातीत. स्त्रीलिंग पुल्लिंग नपुसक लिंग याचे मी सांगतो कथा. बाई, लिंग तेराव तेराव दाव का तुला, लिंग तेराव तेराव दाव का तुला, लिंग तेराव तेराव दाव का तुला,
लिंग तेराव तेराव दाव का तुला, लिंग तेराव तेराव दाव का तुला, लिंग तेराव तेराव दाव का तुला,
लिंग तेराव तेराव दाव का तुला, लिंग तेराव तेराव दाव का तुला, लिंग तेराव तेराव दाव का तुला.
12
लिंग देवाधिकात,
लिंग तेराव मानव जातीत.
बारा ज्योतिर्लिंग देवाधिकात,
लिंग तेराव मानव जातीत.
स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुसकलिंग, स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुसकलिंग, याची मी सांगतो तुला. लिंग तेराव, तेराव दाव का तुला, लिंग तेराव, तेराव दाव का तुला, लिंग तेराव, तेराव दाव का तुला. वरलिंग खाली साळुंकी, म्हणजे पिंड महादेवाची.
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 वरून धार पडते पाण्याची, गोष्ट ध्यानात ठेव मोलाची.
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 आदिमायेचा धरुनी हात, रमलाय जगात जगन्नाथ.
आदिमायेचा धरून हात, रमला जगात जगन्नाथ.
बोलून चालून लई आवडीनं, बोलून चालून लई आवडीनं, नंदी दारात उभा केला. लिंग तेराव, तेराव दाव का तुला, लिंग तेराव, तेराव दाव का तुला, लिंग तेराव, तेराव दाव का तुला.
लिंग तेराव, तेराव दाव का तुला, लिंग तेराव, तेराव दाव का तुला, लिंग तेराव, तेराव दाव का तुला.
बाई, खरं लिंग शून्याच्या भोवती, साऱ्या जगाची तिथं उत्पत्ती.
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 दोन जीव तिथेच रमती, भोग कामात गुंतली प्रीती.
दोन जीव तिथेच रमती, भोग कामात गुंतली प्रीती.
नात जुळत स्त्री पुरुषाचं, जोडी आपली फार मात. नात जुळत स्त्री पुरुषाचं, जोडी आपली फार मात. बोलून चालून आवडीनं, बोलून चालून आवडीनं. बाई.